गुंड मागावर पुणे पोलीस आहेत मात्र गुन्हा दाखल होण्याच्या आधीच हा गुंड परदेशात पडून गेला त्यानंतर आता या गुंडाचे अनेक समोर त्याने एका व्यावसायिकाला धमकी दिल्याची ऑडिओ क्लिप व्हायरल झाली आहे सावंत साहेबांचं नाव कशाला घेतो तुझं दुकानच बंद पाडतो बंगल्यावर ये नाहीतर बघ अशी धमकी त्याने व्हॉट्सअप कॉलच्या माध्यमातून दिल्याचं दिसून येत आहे हॅलो हॅलो हा हो बोला ना आवाज येत नव्हता येतोय का हा येतोय आवाज मी त्यांना काही बोललो नाही तेच उलट अंगावरती धावून येत आहेत भाऊ आपण आता ते तुमच्याच जीवावरती असं करतायत तर कसं काय होणार भाऊ दमदाटी शाही करतायत ते माझ्या जीवावरती तो काय बारीक माणूस आहे का माझ्या जीवावरती बरे पण मी काय चुकलो मी काय चुकलोय मला सांगा ना तो माणूस हा तो माणूस आहे का लहानचा विषय नाही मी काय बोललोय मला तू कसा बोलला मी काय बोललो तुमच्या जीवावर करतोय म्हणून तुमच्या जीवार मी केला त्यांना आमदार विषय नाही ते ऐका ना ते काय ते काय मला म्हणले माहितीये का ऐका सगळं सगळं बंद करा भाऊ ऐका एक मिनिट आपण नातेवाईक लक्ष करून तुला चांगली भाषा कळत नाही चुकलोय कुठं मी चुकलोय कुठं मी येतो तिकडे हॅलो हा एक मिनिट हा आवाज येतोय का हा येतोय ना भाऊ किती वेळात येतो तू अहो पण मी काय बोललोय भाऊ मला असं काय दमदाटी करते मला तुला काही हि मी करणार नाही मी तुला सांगतो मला फक्त चार शब्द बोलायचे मी तुला व्यवस्थित ये आज तर उद्यापासून पुण्यातली मी सगळी दुकानदारी बंद करून पण मला तिकडं तिकडं कोणाला सांगशील ना तिकडं तिकडं कोणाला सांगशील पुण्यातली तुझी सगळी दुकानदारी उद्यापासून बंद भाऊ तुम्ही पण आणि मी पण गरिबीतनच मोठं झालेलं हो शाना शाना शिल्डर्न ये ऑफिसला इकडे आहो पण आहो पण भाऊ मला दमदाटी करून मी गरीबच माणूस आहे तुम्हाला माहिती गरीबीत ना आपण दोघं पण मोठे झालेलो आहे हा मी ना गरीबीत माझा बाप सावकार होता पाहिलं बसल तू ये लवकर भाऊ तुम्ही असं बोलायचं म्हणलं कसं हो नाही ना मग कशाला मस्ती कशाला तुला एवढे मी काय म्हण तुला काय म्हणलो तीस पगल्यावर ये हा सावंत साहेब आहोत मोठा झाला नाही ऐकलच नाही तुम्ही ऐका ना ते काय म्हणले माहितीये का हा, हा? आता निलेश भाऊची पोरं तुला उचलणार हे कारण सांगू नको साहेबांचं मला साहेबांचा माझा काही संबंध नाही मी तुला बोलावलाय तू ह्याच्यावर ये बांगल्यावर अहो पण काय चुकलंय ते तरी सांगा ना मला हो तिथे ये ना बंगल्यावर सांगतो ना काय चुकलंय काय नाही बंगल्यावर तर ये मी तुला सांगेन अर्जंट सेल्फ मारायचा पुण्याला निघून जायचं आणि पुण्यातच तुझा पाणी काय सांभाळायचा तू परत इकडे दिसायचं बंद करून टाकेल मी तू लवकर बंगल्यावर येऊ भाऊ काय तुम्ही असं बोलल्यावर कसं काय राहायचं जगायचं मी आता समजा मी जर चुकीचं वागलो असतो ना तर शंभर टक्के तुम्ही मला मारा हा ना त्याचा विषय नाहीये मी आता इथं काय चुकलोय मला तुम्ही सांगा ना बरे हॅलो वागलाय तू आता भाऊ तुम्ही म्हणताय की तू त्याला काय बोलला त्यांना काय बोलला मी त्यांना आव जाऊ शिकवलो का तूच बोलला मी त्यांना काहीच बोललो नाही तुला एवढंच दिनेश बंगल्यावर एक काय बोललो हा पण भाऊ आता एवढा मोठा विषय झालाय तुमचा फोन आल्यानंतर माणूस काय घाबरणार नाही का नाही घाबरायचं कशाला मग मोठ्या माणसाच्या आधी लागायचं नाही ना कोणाच्या अहो पण चुकीचं काहीच केलं नाही ना मी शेतकऱ्याचीच बाजू मांडतोय भाऊ नाही तू नाही ना चुकीचं केलं बंगल्यावर संबंध नाही काही विषय नाही मी तुला आता पण तेच सांगतो मी तुला बोलावलंय तू यायचं होतं साहेबांचा विषय तू काढला सावंत साहेब आता विषय इतक्या दिवसात तुमचा माझा फोन झाला का की आजचा विषय झाल्यानंतरच तुम्ही मला कॉल केलाय ना भाऊ हा का मी उद्यापासून पुण्यात कशी करतो भाऊ बहु असं नसतंय भाऊ आपण शेवटी नातेवाईक आहेत लक्षात घ्या तुला सांगितलं तुला ये म्हणलं तर तू लागला पुढची मी कशाला भाऊ तुम्हाला पुढची कशासाठी कशासाठी काय बोलला तू सावंत साहेबांना का मध्ये घेतलं याच्यात कशात मी बोललो तू सावंत साहेबांचा काय विषय आहे का म्हणून अहो मी तुम्हाला काय म्हणलं भाऊ आता मी बोललो का रे ऐका ना ऐका ना मग विषय एवढा झाला बरोबर आहे मी त्यांना तिथं सुद्धा तुम्ही काय सांगितलं काय तुम्ही म्हणले तुला तुम्ही काय म्हणले मला माहिती आहे तू काय बोलला आणि काय नाही मी काहीच बोललो नाहीये भाऊ तू बोलला बोल मी तुला एवढंच म्हणलो होत दिनेश बंगल्यावर कामे म्हणून शिव्या देऊन बोलताय भाऊ काय आता काय मारून टाकणार आहेत का मारून अहो मारून टाकणार आहे थांब मी आलो तिथं माझ मी येतो तिथं थबा आलो